नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत मुळ्याची कोशिंबीर. हे मी इथे साहित्य घेतलेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. हे तीन मुळे घेतलेले आहेत सफेद, एक कांदा घेतलेला आहे, ह्या दोन मिरच्या आहेत त्याच्यात. चवीप्रमाणे तुम्ही तुम्हाला जसं लागेल तसं तिखट घ्या. आणि हे थोडंसं लिंबू आहे वरती घालण्यासाठी. हा थोडा दाण्याचा कूट घेतला आहे मी, एक चमचा आहे हा दाण्याचा कूट, चमच्याचं माप हे आहे. मीठ घेतलं आहे थोडंसं, एक चवीप्रमाणे घालावं लागेल आपल्याला. आणि ही थोडी कोथिंबीर आहे आता याच्यात. आणि हा मुळ्याचा पाला आहे, मी वरून घालणार आहे याच्यात. आता मी हे थोडं याची साल काढून घेतली आहे, ह्याने दोन्ही पण मुळ्याची साल काढून घेतली आहे. आणखीन हे एक आहे साल, याची पण काढून घेते जरा. अशी साल काढून घेतली याची. हे आता आपण किसून घेऊया. हा मुळा आता आपण किसून घेतलेला आहे. मी हा भांड्यामध्ये हा किसला आहे. आता आपण कांदा चिरून घेऊया. आणि ही मिरचीसुद्धा आपण कापून घेऊया. कांदा बारीक चिरून घेऊया. आपण भाजीला करतो त्याप्रमाणेच बारीक घ्यायचा कांदा चिरून, अगदी पातळ. मिरच्या आपण बारीक चिरून घेऊया. मी दोन घेतल्या आहेत, तुम्ही चवीप्रमाणे तुम्हाला जशा तिखट कमी जास्त हवं असेल त्याप्रमाणे घेऊ शकता. मिरच्यांनी थोडा त्याच्यात तिखटपणा आणि जरा थोडीशी चव येते चांगली. हे आपण घालून घेऊया ह्याच्यात.
हा पाला घेतला आहे मी, हा थोडासा याच्यात घालते मी, बारीक चिरून घेते. कोथिंबीर थोडीशी चिरते, ही जी घेतली आहे ती बारीक. आता आपण ह्यात दाण्याचं कूट घालून घेऊया. घेतलं होतं मी ते, एक चमचा कूट आहे हे. आपण थोडं लिंबू घालून घेऊया यात चवीप्रमाणे आणि थोडंसं मीठ घालूया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घाला. मी एक अर्धा चमचा मीठ घातलं आहे. हे मिक्स करून घेऊया आपण. ही आपली मुळ्याची कोशिंबीर झालेली आहे. ही बघा किती छान आणि मुळ्याचा सुगंधसुद्धा सुटलेला आहे, सुंदर झालेली आहे. चवीला आपण बघूया थोडंसं. फार छान झालेली आहे. तिखट आणि आंबट गोड अशी, आंबट गोड नाही आहे, थोडी चव अशी छान आली आहे मिरमिरीत. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा द्या. धन्यवाद.